मित्रांनो, महाराष्ट्रातील ही विहिरीतील दहीहंडी तुम्हाला माहीतच असेल. चला तर मग पाहूया. तर हे आहे देऊळवाडी कुर्डूस गाव, जे जगभर दहीहंडीसाठी ओळखलं जातं. याच गावामध्ये 1992 साली कुर्डूस येथील पिंगळे, पाटील, शेरमकर, थळे आणि केनी या परिवारातील धाडसी शेतकरी तरुण एकत्र येऊन काहीतरी वेगळं करायचं असे ठरवून ही हंडी सुरू केली. गेल्या 33 वर्षापासून ही परंपरा कुर्डूस गावामध्ये चालू आहे. विहिरीच्या कटड्यावरती गोविंद पथक उभे राहून उड्या मारतात आणि हंडीला हात लावण्याचा प्रयत्न करतात. या विहिरीतील दहीहंडीबद्दल तुम्हाला काय वाटतं, एक छानशी कमेंट करून नक्की सांगा. आणि ही परंपरा याची डोळा पहा आपल्या विशाल सोबत. धन्यवाद.